नमस्कार मी मनीष जोशी तुम्ही पाहत आहात युवाधेय ध्येय उद्योग समूहातील दैनिक ध्येय कार्यालयाच्या विविध शाखेमध्ये गणेशोत्सवानिमित्त गणेशाची प्रतिष्ठापना समाजातील नामवंत आणि प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते दररोज आरती ध्येय उद्योग समूहाच्या अंतर्गत दैनिक ध्येय या वृत्तपत्राच्या विविध शाखांमध्ये गणेश चतुर्थी निमित्त श्री गणेश प्रतिष्ठापना करण्यात आली त्याचप्रमाणे दररोज समाजातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित आणि नामांकित व्यक्तींच्या हस्ते दैनंदिन आरती करण्यात येत आहे युवाध्येय कार्यालयाच्या संगमनेर अहमदनगर पुणे नाशिक अकोले या ठिकाणी श्री गणेशाची स्थापना करण्यात आली आणि या दहा दिवसीय उत्सवात विविध क्षेत्रातील मान्यवर आणि प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते दररोज आरती करण्यात येत आहे अशी माहिती ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवाध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी दिली संगमनेर कार्यालयात दैनिक युवाध्ये संपादक श्री लहानू सदगीर सर यांच्या हस्ते गणेश प्रतिष्ठापना करण्यात आली दिनांक तेरा सप्टेंबर रोजी युवा उद्योजक श्री ज्ञानेश्वर ढोणे यांच्या हस्ते आरती करण्यात आली